नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भाजप आमदार प्रसाद लाड यांनी शुक्रवारी पुन्हा एकदा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर निशाणा साधला. तर मनोज जरांगे यांनी परवा प्रवीण दरेकर यांना घरात घुसून पंखे तोडण्याची धमकी दिली, पण आता त्यांनी हिंमत असेल तर मुंबईत यावे, त्यांनी दुसऱ्यांना धमक्या देण्याचे उद्योगधंदे बंद करावेत, तसेच शरद पवार यांचा मुक्का घेणे बंद करावे, असं ते म्हणाले. प्रसाद लाड यांनी मुंबईत पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले, एखाद्या व्यक्ती महत्त्वाचे किती किंवा आंदोलन किती सन्मान करायचा त्याची वेळ असते, पण कुठेतरी थांबायचे सुद्धा असते. समाजकारणाला खड्ड्यात घालायचे काम करीत असतील तर देवेंद्र फडणवीस यांचा मुक्का घ्या किंवा त्यांना जे करायचे ते करू द्या, मी पाहून घेईन, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मी स्पष्टपणे सांगतो, आम्ही ज्या भागात लहानाचे मोठे झालो ते धंदे करूनच मोठे झालो आहोत, असे देखील त्यांनी म्हणाले. आणि यापूर्वीही मनोज जरांगे यांनी स्पष्टपणे, प्रामाणिकपणे व प्रेमाने सांगितले होते, त्यांनी हिंमत असेल तर राजकारणात यावे, राजकारणातील प्रश्न सोडावेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दिलेले संविधानाचा प्रश्न सोडावेत, पण ते खालच्या पातळीवर जाऊन टीका करू नये. ते यापुढेही अशी भाषा वापरत असतील तर आम्ही त्यांना उत्तरापेक्षा घाणेरडे उत्तर देऊ, त्यांनी हे आपल्या डोक्यात ठेवावे, असे देखील प्रसाद लाड यांनी माध्यमाशी बोलताना म्हणाले. आणि उल्लेखनीय बाब म्हणजे मनोज जरांगे यांची नुकतेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली होती. सत्ताधाऱ्यांनी गोरगरिबांना न्याय नाकारला आहे, त्यामुळे त्यांनी सत्ताधाऱ्यांची खुर्ची खेचण्याचा निर्णय घेतला. तर 20 तारखेपर्यंत चित्र बदलणार असेल तर देवेंद्र फडणवीस यांचे गणित फेल होणार. मला कोणीही हलक्यात घेऊ नका, कारण मी एखाद्या राजकारणात शिरलो तर परिणामाची चिंताकारक होऊ शकते, असं देखील त्यांनी म्हणाले. मराठा समाजाला आरक्षण मिळणे नाही तर आम्हाला राजकीय भाषेचा वापर करावा लागेल. माजी मंत्री शंभूराजे देसाई यांच्यासोबत शेवटची चर्चा झाली, त्यानंतर सरकारशी कोणतीही चर्चा झाली नाही. मी माझे आयुष्य सरकारसाठी, आरक्षणासाठी पणाला लावले आहे. त्याचा जीव खुर्चीत आहे, आम्ही त्या खुर्चीला काढून घेऊ, त्यानंतर जे होईल ते होईल, असं देखील जरांगे पाटील यांनी म्हणाले. तर मित्रांनो, जरांगे पाटील महायुतीचे सरकारवर निशाणा साधत असे म्हणाले. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.